नमस्कार, मी संगीता, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोबीची भाजी. खायला एवढी चविष्ट लागते, तर ज्यांना कोबीची भाजी आवडत नाही त्यांनाही खूप आवडेल अशी ही भाजी बनवणार आहे. तर चला आता वळूया रेसिपीकडे. तर सर्वात आधी कोबीचा एक गड्डा घेतलेला आहे आणि कोबीचा जो देठ असतो तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कोबी तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही चिरू शकता. तर इथे मी लांब लांब कोबी चिरून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी कोबी चिरून घेत आहे. तर आता मी सर्व कोबी चिरून घेतलेला आहे. आता कोबी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर 2 तास आधी मी इथे चण्याची डाळ भिजवण्यासाठी ठेवली होती, तर डाळही छान भिजलेली आहे. आता आपण कोबीच्या भाजीला लागणारा मसाला करून घेऊया. तर मसाल्यामध्ये मी घेतला आहे हिरवी मिरची आणि लसूण. तर हिरवी मिरची लसूण हे जास्त बारीक कुटायचं नाहीये, त्यामुळे खलबत्त्यामध्येच मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढंच जाडसर कुटायचं आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही, जेणेकरून कोबीच्या भाजीला छान असा कलर येतो. तर आता मसालाही तयार झालेला आहे. आता आपण भाजी बनवण्यास सुरुवात करूया. कढईमध्ये घालायचे आहे 2 चमचे तेल आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घालूया 1 चम्मच मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे 1 चम्मच जिरे. जिरेही छान फुललेले आहे. त्यानंतर घालूया कढीपत्ता. हिरवी मिरची आणि लसूणचं जे जाडसर वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि छान मसाला तेलामध्ये 1 मिनिट परतून घेऊया. मसालाही छान परतला आहे. आता घालायचा आहे अर्धा चम्मच हळद. तर इथे मी छोटा चम्मच हळद घेतलेली आहे. हळद जास्त घालायची नाही, हळद एकदम थोडीशी घालायची आहे, जेणेकरून भाजीला छान कलर येतो. आणि सर्व मसाला छान एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण धुवून घेतलेला कोबी घालून घेऊया. आणि भिजवलेली चणा डाळ घालून घेऊया, जेणेकरून चणा डाळ ही कोबी सोबत छान शिजली जाईल. आणि आता सर्व कोबी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. तर इथे मी एक कोबीचा गड्डा घेतला आहे, त्यासाठी 1.5 चम्मच मीठ घातलेला आहे. तर तुम्ही कोबी किती घेणार आहे त्यावर तुम्ही मीठ ॲडजस्ट करा, किती कमी जास्त कोबी असेल तेवढं मीठ तुम्ही चवीनुसार घाला. आणि आता कोबीवरती 4 ते 5 मिनिट झाकण ठेवून कोबी छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे 5 मिनिट झालेले आहे, तुम्हाला काढून दाखवते. कोबी झाकण काढून मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून कोबी खाली लागला नाही पाहिजे. तर मी मध्ये 2 वेळा कोबी चेक केला होता. तर आता आपण चण्याची डाळ शिजली आहे का ते चेक करूया. तर तुम्ही ते पाहू शकता, चणा डाळ छान शिजलेली आहे, म्हणजेच आपला कोबीची भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. तयार आहे कोबीची मस्त भाजी, खायला खूप चविष्ट लागते. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.